कल्चरल ज्याला आपण म्हणतो, एका काळी ह्या सगळ्या कल्चरला शिव्या घालायच्या, कंडेम करायचं, या सगळ्यांना नाचा म्हणून असताना संबोधायचं. आणि आता आपल्याला दिसते की जे सेलिब्रिटी आहेत, सिनेमामधले आहेत, त्यांच्या काही भूमिकेमुळे त्यांना समाजामध्ये एक्सेप्टन्स वाढला आहे, म्हणजे मान्यता मिळालेली आहे. त्या मान्यतेला वापर करणं, कॅश इनकॅश करणं, हे मला वाटतं आता असणारा आर एस एसचं नवीन कॅरेक्टर आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. त्याच्यामुळे इंग्रजीमध्ये त्याला डिबेस्ड आणि डिफाईल्ड असे जे दोन शब्द आहेत ते आत्ताच्या आर एस एसला पूर्णपणे लागतात असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्यांनी खरंच बदललं असेल तर मी असं म्हणेन की गोलवलकरांचं बंच ऑफ थॉट्स यामध्ये त्यांनी असणारा जो कल्चरल रोडमॅप दिला होता त्याला मोहन भागवत कंडेम करतायत का याचा त्यांनी पहिल्यांदा खुलासा करावा. दोन वेगवेगळे स्टेटमेंट्स आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय की दक्षिणेतले राज्य म्हणजे मुंबईमध्ये स्टेटमेंट करणं म्हणजे हे दक्षिणेतले राज्य असं मी त्या ठिकाणी मानतो की त्यांच्यामध्ये सोशल मुवमेंट या रुजलेले आहेत आणि धर्मवेडेपणा हा अजिबात कमतरता आहे त्या ठिकाणी असं दिसतंय, म्हणजे कमी आहे असं त्या ठिकाणी दिसतंय. पण तीच भूमिका असताना मोहन भागवत यांची उत्तर भारताच्या स्टेटमेंटमधनं दिसत नाही अशी परिस्थिती आहे.